हा सारा भक्त समुदाय नव्हेच तर आम्ही चौघ भावंड.
अरे माऊली, माऊली, तुम्ही प्रत्यक्ष या वाळवंटामध्ये या नामदेवाच्या कीर्तनामध्ये
नामस्मरणातून ज्यानं देवाचं महत्व अधोरेखित केलं, आज स्वतःच्या जीवनी लाभलेलं नामदेव हे नाव ज्यानं खऱ्या अर्थानं सार्थकी लाविलं, संतांच्या शिरोभागी ज्या देवाने ज्याला स्थान दिले असे संत श्रेष्ठ होय भक्त शिरोमणी नामदेव महाराज, आज प्रत्यक्षानं तुमचं कीर्तन ऐकताना मन समाधानी झालंय.
हो माऊली, माऊली, तुमचं श्रेष्ठत्व मी ऐकतोय. रेड्या मुखी वेद तुम्ही बदलिला, निर्जीव भिंत तुमच्यामुळे चालू लागली. काय तुमचे चमत्कार कधीही या विश्वामध्ये चंद्र सूर्यासे पर्यंत कोणी केलेले साक्षात्कार कधीही हे विश्व विसरणार नाही.
हे नामदेव, अरे या विश्वाच्या ठाई जे जे काही घडलंय ते केवळ दैवी तत्वानं घडलंय आणि म्हणूनच आज सुद्धा या पंढरपुरात आम्ही चार भावंड या क्षणी इथं ऐक्य झालो.
नमस्कार नमस्कार महाराज, नमस्कार नमस्कार. आठवतोय मला प्रसंग. देव माझ्या बरोबर जेवला, देव माझ्याशी हसत होता, बोलत होता. हा कुठंतरी नाम्याला अहंकार होता, पण या मावीनं ना माझा अहंकार नाही साहेब.
माऊली, हा तुमच्या मनाचा मोठेपणा म्हणायला हरकत नाही, पण आज आम्ही या पंढरपुरापर्यंत आलो.
हम्म.
सहजपणे तुमचं कीर्तन ऐकलं, प्रत्येक भक्तजण आज हरिनामात तल्लीन झाले. पण आमचा एकच उद्देश आहे,
अहो मी कोण बोलणार? करता करविता तू माझा पांडुरंग आहे.
तुमच्या मुखात अमृततुल्य बोल निघताक्षणी सारे भक्त समुदाय तल्लीन होत आहेत आणि म्हणूनच आमचा एकच उद्देश आहे, पंढरीच्या देवाचं दर्शन घ्यावं आणि तीर्थयात्रा करावी, हाच आमचा एक उद्देश आहे.
हम्म. सोपान मा
एवढंच नव्हे तर या तीर्थयात्रेच्या निमित्तानं तुमच्या सारख्या संतांचा सहवास आमच्या सारख्याला लाभावा.
मग
तुमच्या मुखावट बाहेर पडणारे हरीचे नामस्मरण, हरी कीर्तन आमच्या कर्णांची सुद्धा शांत करावी आणि प्रत्येक जीवाला हरिभक्तीचा वेड लागावं याच्यासाठी या तीर्थयात्रेच्या निमित्तानं तुम्ही आमच्या सोबतीनं आमच्या सोबत
माऊली, या भरत खंडामध्ये जेवढी जेवढी श्रेष्ठ तीर्थक्षेत्र आहे पायी यात्रेनं पूर्ण करावं असं तुम्हाला वाटतंय आणि तुमच्या समवेत मी.
हा.
आपला.
<laughs>